24 मार्च 2024 रोजी अंतरवली सराटी येथे माननीय मनोजदादा jarange patil यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांची बैठक बोलावलेली होती. या बैठकीमध्ये कानाकोपऱ्यामधून एक हजारो लाखो अशा वाहनामधून बांधव आलेले होते. साधारण लाख ते 1.5 लाख वाहनं या ठिकाणी जमा झालेले होते आणि त्यातून एक 5 ते 6 लाख मराठा बांधव या पवित्र स्थळी जमलेले होते. या सर्व बांधवांना माननीय मनोजदादा jarange patil यांनी आवाहन केलं की तुम्ही हजारो फॉर्म भरू नका, त्याच्यामधून प्रत्येक मतदारसंघामधून एकच फॉर्म भरा, तो तुमच्या सहमतीने तुमच्या विचाराने एकच फॉर्म असावा, तो अपक्ष असावा. त्या अपक्ष उमेदवाराला आपण कसं निवडून आणायचं ते आपण निश्चितच ठरवूया. ज्या ठिकाणी 900 एकरमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जी काही अंतिम सभा होणार आहे त्या सभेमध्ये आपण पुढील रणनीती ठरवूया. तोपर्यंत तुम्ही तुमच्या गावामध्ये जाऊन प्रत्येक बांधवाच्या बैठका घ्या, त्यांचे मतं जाणून घ्या, त्या मताद्वारे आपण आपल्या जिल्ह्यातील आपल्या मतदारसंघातील उमेदवार ठरवूया. त्या उमेदवाराला आपण निश्चितच निवडून आणूया. महाराष्ट्रातील 48 मतदारसंघामध्ये जरी आपलं प्रभुत्व नसलं तरी 17 ते 18 मतदारसंघामध्ये निव्वळ मराठा मतदारांचं प्रभुत्व आहे. त्यामुळं आपण जे काही महाराष्ट्रामधील SC बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, OBC बांधव असतील, या बांधवांना सुद्धा आपण सोबत घेऊया, त्यांना सर्वांना विचारात घेऊया, त्यांना सुद्धा आपण पाहिजे तिथं उमेदवारी देऊया आणि त्यांना सुद्धा निवडून आणूया. आपले सर्वसामान्य शेतकरी असो, मजूर असो किंवा विद्यार्थी असो, 25 वर्षापासून जे काही पुढील उमेदवार असतील त्यांना आपण उभा करूया आणि त्यांना निवडून आणूया, असं आवाहन माननीय मनोजदादा jarange patil यांनी केलं.